दगडाचे टाळ पाषाणाचा देव, दगडाचे टाळ पाषाणाचा देव, घास घेरे विठ्ठला बोले नामदेव. घास घेरे विठ्ठला बोले नामदेव. दगडाचे टाळ पाषाणाचा देव, दगडाचे टाळ पाषाणाचा देव, घास घेरे विठ्ठला बोले नामदेव. घास घेरे विठ्ठला बोले नामदेव. तुझ्या नामाची लागली गोडी, तुझ्या नामाची लागली गोडी, तुझ्या विना मज नाही कोणी, तुझ विना मज नाही कोणी. दगडाचे टाळ पाषाणाचा देव, दगडाचे टाळ पाषाणाचा देव, घास घेरे विठ्ठला बोले नामदेव. घास घेरे विठ्ठला बोले नामदेव. देवा पांडुरंगा माझ्या जीवलगा, देवा पांडुरंगा माझ्या जीवलगा, का रुसला तुम्ही माझ्यावरी सांगा, का रुसला तुम्ही माझ्यावरी सांगा. दगडाचे टाळ पाषाणाचा देव, दगडाचे टाळ पाषाणाचा देव, घास घेरे विठ्ठला बोले नामदेव. घास घेरे विठ्ठला बोले नामदेव. तू माझा सखा तूच पाठी राखा, तूच माझा सखा तूच पाठी राखा, तुझा स्नेह भाव का झाला पारखा, तुझा स्नेह भाव का झाला पारखा. दगडाचे टाळ पाषाणाचा देव, दगडाचे टाळ पाषाणाचा देव, घास घेरे विठ्ठला बोले नामदेव. घास घेरे विठ्ठला बोले नामदेव. तुझ्यासाठी देवा आणली खीरवाटी, तुझ्यासाठी देवा आणली खीरवाटी, रुसू नको देवा तुम्ही माझ्या प्रेमापोटी, रुसू नका देवा तुम्ही प्रेमापोटी. दगडाचे टाळ पाषाणाचा देव, दगडाचे टाळ पाषाणाचा देव. घास घेरे विठ्ठला बोले नामदेव. घास घेरे विठ्ठला बोले नामदेव. घास घेरे विठ्ठला बोले नामदेव, बोले नामदेव.